कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला, सामना संपतोय आणि विजयी संघ ठरतोय प्रचंड संघर्ष करून. अर्थातच जय हनुमान थेरण आपलं अभिनंदन असणार आहे. वरसोई वाशी पेण विरुद्ध TVM Karavi. विना विलंब आपण मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. वरसोई वाशी पेण विरुद्ध TVM Karavi, त्वरित चला.
सत्काराची तयारी करायची. एक सत्कार इथे केला जाईल. आपल्याच गावचा सुपुत्र, ज्याचा जन्म या श्रीवर्धन झालं, शिक्षण श्रीवर्धनमध्ये झालं आणि आज आपल्याच गावाच्या ओढीनं, श्रीवर्धनच्या ओढीनं या ठिकाणी उपस्थित राहिला आहे रोशन म्हात्रे, याचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. तसेच तत्पूर्वी आपण बोरी या संघाला आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. तर मी विनंती करतोय माने मॅडम यांच्या हस्ते बोरी या संघाला आपण सन्मान चिन्ह द्यावं. बोरी संघ कर्णधार आपण वडील वासे सुद्धा शुभेच्छा. आयोजनाबद्दल बोलायचं आहे.
चला, TVM Karabi संघ आलेला आहे. वरसोई वाशी पेण, आपण त्वरित चला मित्रांनो. वरसोई वाशी पेण आपल्याला विनंती, आपण त्वरित ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी TVM Karabi हा संघ येतोय.
या ठिकाणी
तर यानंतर मैदान क्रमांक 1 वरती क्वार्टर फायनलचा होणारा पहिला सामना आपल्याकरिता पहिला पुकार देतोय. भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध सुवर्ण गणेश दिव्यागार हा सामना मैदान क्रमांक 1 वरती होईल. क्वार्टर फायनलचा पहिला सामना. तर क्वार्टर फायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 2 वरती होईल. जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आपण तयारीत राहायचं आहे.
तर या ठिकाणी देणगी प्राप्त होते. या ठिकाणी देणगी प्राप्त होते अरुणजी चिमण यांच्याकडून 501 रुपयाची देणगी प्राप्त होते. मंडळ त्यांचा अत्यंत ऋणी आहे.
चला मित्रांनो, थोडासा
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे अरुणजी चिमण यांच्याकडून देणगी प्राप्त झालेले या शिवतेज मित्र मंडळाला
सामन्यामध्ये थोडासा बदल आपण करतोय. मैदान क्रमांक 2 वरती यापुढे होणारा सामना असेल गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध जय हनुमान थेरण. आपण मैदान क्रमांक भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध दिव्यागार मैदान क्रमांक 1, तर गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध जय हनुमान थेरण मैदान क्रमांक 2 आपल्याकरता पहिला पुकार असेल. तयारीत राहायचं.
मंडळाचा कौतुक करायला पाहिजे. जर ही स्पर्धा आवडली असेल तर नक्कीच आयोजन आवडलं असेल तर या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी शिवतेज मित्र मंडळाचं आपण या ठिकाणी कौतुक करायला पाहिजे. इतके दिलदार कबड्डी रसिक, दर्दी कबड्डी रसिक ज्यांच्यासाठी या ठिकाणी गॅलरी या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि खरोखरच इतका दिलदार आहे, दर्दी आहे तो म्हणजे श्रीवर्धनचा कबड्डी रसिक की त्यांची खरोखरच या पूर्ण परिसरामध्ये एक आवर्जून नाव उल्लेख केला जातो की श्रीवर्धनचा पब्लिकाशिवाय कबड्डी पूर्ण होत नाहीये. त्यामुळे नक्कीच या कबड्डी रसिकांसाठी एक गॅलरी निर्माण केली, त्यांचा एक सन्मान ठेवलाय, त्याबद्दल शिवतेज मित्र मंडळानं नक्कीच एक नवीन पायंडा आपल्या या कबड्डीच्या दिशेने पाहायला मिळतोय.
तर या ठिकाणी आपण एक सत्काराकडे वळणार आहोत. तो सत्कार आहे कबड्डी दर्दी रसिकाचा, की ज्यानं खरोखरच आपल्या संघाला निर्माण करण्यामध्ये त्यांनी फार महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्याहीपेक्षा श्रीवर्धनमधल्या प्रत्येक कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारा एक व्यक्तिमत्व आणि त्याहीपेक्षा कोण आहे? मानस भगत आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी अमोल कदम यांचा या ठिकाणी सत्कार करावा. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे एक व्यक्तिमत्व, एक कबड्डी दर्दी रसिक, खरोखरच त्यांच्या या कार्याला नक्कीच सलाम असेल की ज्यांना महिलांच्या संघासाठी एक चांगली मेहनत घेतली, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय. तर मैदान क्रमांक 2 वरचा सामना खरोखर सांगतो की पाटणेश्वर आपल्याला सर्वांनाच आवडता खेळाडू मैदानामध्ये आहे. त्याची खरोखरच टाळ्या वाजवून आपण त्याचं कौतुक करूया की पाटणेश्वरचा खेळाडू विकी ठाकूर, त्याची एक वेगळी ओळख आहे, त्यामुळे नक्की झुकेगा नाही साला असं म्हटलं जातं. तो विकी ठाकूर मैदानात आहे, परंतु अनेक वर्ष खरोखर रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. पाटणेश्वरसाठी खरोखर अत्यंत अजूनपर्यंत संघर्ष करताना पाहायला मिळतोय. तोच विकी ठाकूर मैदानामध्ये घेऊन आलाय आपल्या पाटणेश्वर या संघाला. एक दादा संघ म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली होती, तो हा संघ तो म्हणजेच पाटणेश्वर. मी विनंती करतो मंदारजी वेशवीकर यांना की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं, या स्पर्धेच्या निमित्तानं आपण उपस्थिती या ठिकाणी दर्शवावी अशी विनंती मी मंदारजी वेशवीकर यांना करतोय. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत असेल. डुवाल डाय करूया मरो मैदान क्रमांक 2 वर सुंदर टॅकल मैदान क्रमांक 2 वर आणि एक गुण प्राप्त होणार आहे ते म्हणजेच पाटणेश्वर या संघाला. पुन्हा एकदा प्रतिस्पर्धी संघाची डुवाल डाय. यश पाटील डुवाल डायसाठी पाचारण केलं होतं, पण पंचांनी त्याला बाद ठरवलंय. यशकडून खूप काही अपेक्षा आहेत पाटणेश्वरसाठी. एक उभरता सितारा ज्यानं गेल्या वर्षी शिस्त्याची स्पर्धा गाजवली होती, तोच खेळाडू आज पुन्हा एकदा श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच त्याकडे खूप काही अपेक्षा असतील, परंतु या ठिकाणी निखिल एक भारदस्त शरीरयष्टी लाभलेला खेळाडू आणि या ठिकाणी खरं लाथाने गडी बाद करण्यात एक वैशिष्ट्यपूर्ण अशी लात मारण्यात यशस्वी ठरला आणि एक गुण प्राप्त करून घेतला आपल्या संघासाठी.
आजची ही स्पर्धा नक्कीच एक पर्वणी आहे. वयोवृद्धांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान आहे, कारण त्यांच्यासाठी ही गॅलरी आहे. एक TBM Karavi versus चालू असलेला हा फार महत्त्वपूर्ण सामना वरसवाई.
काहीसा एकतर्फी झुकलेला सामना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. अर्थातच मातृछाया Kurdus विरुद्ध शिवशंभू Patneshwar. चढाई करता यावेळेस निखिल शिर्के एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने ज्या खेळाडूने अत्यंत कमी वेळामध्ये या कबड्डी क्षेत्रावरती आपलं नाव कोरलंय असा हा निखिल शिर्के निश्चितच सुमित शिर्के यांच्या तालमीमध्ये तयार झाला खेळाडू. आता मात्र विकी ठाकूरची चढाई. निश्चितच मित्रांनो या देखील खेळाडूंना अत्यंत कमी वेळामध्ये रसिकांच्या मनामध्ये निश्चितच आपलं एक आगळी वेगळी जागा निर्माण केली आहे. असा हा विकी ठाकूर यावेळेस खोलवर चढाईचा मानस असेल. वारंवार मध्यरक्षकाला ओव्हर किकच्या माध्यमातून टिपण्याचा प्रयत्न करतोय. बघूया यावेळेस कितपत प्रयत्न करतोय. एका पाडामध्ये गुरु असेल सुमित शिर्के, तर प्रतिस्पर्धी पाडामध्ये शिष्यांचा संघ अर्थातच शिवशंभू Patneshwar. खऱ्या अर्थाने सुमित शिर्केने शिवशंभू Patneshwar सारखा संघ देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी तयार केलाय. आता मात्र निखिलची चढाई, थर्ड रेड तिसरी चढाई असेल यावेळेस. सहजासहजी माघार घेतली जाणार नाही, परंतु निखिल मात्र यावेळेस सक्सेसफुल ठरतोय. 16 आणि 4 तब्बल 8 गुणांनी 12 गुणांनी आघाडीवरती असेल तो अर्थातच मातृछाया कुर्डूस संघ. यश पाटील सक्सेसफुल ठरतोय. तर मैदान क्रमांक 1 वरती मात्र पेण तालुक्यातील दोन्ही मातब्बर संघ यावेळेस आमने सामने भिडलेत. सुशांत पाटीलची जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. त्याला प्रत्युत्तर देतोय हितेश म्हात्रे 8 नंबरच्या जर्सीमध्ये. हा देखील एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई बहादर आपल्याला. आता मात्र 5-1 समीकरण आणि मात्र माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा हा 9 नंबरचा खेळाडू.
3 आणि 2 अशी गुणतालिका आपण पाहतोय मित्रांनो. आता मात्र थर्ड रेड, यावेळेस मात्र पारस शिर्के हा देखील मित्रांनो एक यशवंत आणि कीर्तिवंत असा चढाई बहादर आहे. नुकतीच ज्याने मुंबई युनिव्हर्सिटी या संघाचं प्रतिनिधित्व करत असताना अश्वमेध कबड्डी स्पर्धा गाजवून सोडली आहे, तो हा पारस शिर्के यावेळेस माघारी परततोय. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. त्या ठिकाणी 4 खेळाडूंना चकवा देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो प्रयत्न त्या ठिकाणी मोडीत काढला आणि निश्चितच जेरबंद केलाय. प्रत्युत्तर दाखल आता मात्र आले आले आपल्या कामगिरीवर निघाला. अर्थातच पारस शिर्के यशस्वी बोनस निखिल शिर्केच्या माध्यमातून. चला तिसरा व अंतिम पुकार, मैदान क्रमांक 2 जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. आपल्यासाठी हा तिसरा व अंतिम पुकार, जय बजरंग रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी. आता मात्र यश पाटीलची चढाई, एक वाऱ्यासारखा वेगवाना चढाई बहादर, परंतु रिक्त असे माघारी परंतु त्याला प्रत्युत्तरा दाखल निखिल शिर्के. Kurdus संघाचा हा एक वादळी वारा आपल्याला झंझावत बघायला मिळतोय त्या ठिकाणी शिवशंभू Patneshwar संघाच्या प्रांगणामध्ये.
या वेळेस मात्र जबरदस्त मगरमिठी आपल्याला बघायला मिळते अभि भोईरच्या माध्यमातून. खरोखर मित्रांनो, हा एक घणाघाती हल्ले करणारा डिफेंडर म्हणून या रायगड जिल्ह्याचं भवितव्य या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. मयूर कदम नंतर या खेळाडूची वर्णी निश्चितच मित्रांनो लागू शकते, परंतु मेहनत घ्यावी लागेल. खेळ प्रचंड जबरदस्त आहे. अभिषेक भोईर आजच्या स्पर्धेकरिता स्पर्धा निरीक्षक सन्माननीय अजिंक्य पाटील सर या ठिकाणी स्वतः मैदानामध्ये कार्यरत आहेत. तसेच पंच सन्माननीय Shri Arun Patil sir, Shekhar Borkar sir, Gurunath Sharamkar sir, Manoj Tandel sir, Amit Dalvi sir, Chetan Patil sir, Jayesh Patil sir, Shrikant Patil sir, Pranit Nikam sir, Dinesh Patil sir आणि नंदकुमार म्हात्रे सर ही संपूर्ण पंच कमिटी आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न करून देण्याकरिता या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेला आहात. तसेच स्पर्धा निरीक्षक अजिंक्य पाटील सर, आपण सर्वांचे या ठिकाणी आयोजकांच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद देतो. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 करिता देखील तिसरा अंतिम पुकार. भैरवनाथ यशवंत खार विरुद्ध सुवर्ण गणेश दिवे आकार आपण देखील मैदानाच्या गेट जवळ यायचं आहे. आता मात्र पुन्हा एकदा पाल शिर्के यशस्वी बोनस. आता मात्र थर्ड रेड मैदान क्रमांक 2 वरती यश पाटील या वादळाला रोखण्यामध्ये काय यश मिळेल? निश्चितच मित्रांनो, हा एक वादळी वारा आपल्याला बघायला मिळतोय, परंतु तितक्याच ताकदीचा चढाई बाजार निखिल शिर्के यावेळेस मल्टिपल पॉईंट रेड 2 गुणांची यशस्वी चढाई त्याच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. रोमांच थरार, पदरालिप्त संघर्ष नाट्य, तुंब युद्ध, आनंदाच्या लाटा, पराभवाची ओटी, मैदानी महोत्सव 2025 आपण या ठिकाणी अनुभवतो. अर्थातच या श्रीवर्धन नगरीमध्ये नामदार अदिती चषक 2025 एक भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धा यशाकडे वाटचाल करते.
शेवटचा 1 मिनिट आणि 4 गुणांची आघाडी असेल मातृछाया Kurdus संघाकडे. आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय निखिल शिर्के. वेग धोरणाचा पुरेपूर अवलंब केला असेल त्याच्या माध्यमातून.